शहरांमध्ये अशिक्षित लोकही कसे लाखो करोडो रुपये कमवतात, एक धक्कादायक सत्य उघडकीस. पुणे मुंबईसारख्या शहरात गावाकडून आलेले कमी शिकलेले किंवा अडाणी लोक आज करोडो रुपयांची संपत्ती कमवून बसले आहे. त्यामागचं खरं कारण काय? ते कोणतं असं गुपित काम करतात की ज्यामुळे गावाकडून येताना एक रुपयाही त्यांच्याकडे नसतो, पण काही दिवसांनी परत ते गावात येतात तर त्यांची आर्थिक परिस्थिती जबरदस्त सुधारलेली असते, कारण ती शहरांमध्ये ही गुपित कामं करतात. गावाकडून आलेली ही माणसं साधी भोळी दिसतात, पण ती शहरातील हे असे गुपित कामं करतात जे ती कोणाला सांगतही नाही आणि त्याच्यातून दिवसाला इतके पैसे कमवतात, अगदी कमी काळातच त्यांच्याकडे गडगंज संपत्ती निर्माण होते. मग शहरांमध्ये नेमकं ते कोणते असे गुपित कामं आहेत की ज्याच्या माध्यमातून खिशातले एक रुपया खर्च न करता तुम्ही गडगंज संपत्ती बनवू शकतात, ज्यामध्ये अडाणी माणूस देखील काम करून त्याचं आयुष्य यशस्वी करू शकतो. याच संदर्भातली माहिती आज व्हिडिओमध्ये देणार आहे. शहरांमधले काही असे सिक्रेट कामं आहेत जी आम्हाला तिथेच काम करून एका मोठ्या झालेल्या अगदी सुशिक्षित पगारदारालाही मागं पाडेल असं एका अडाणी व्यक्तीने सांगितलंय, जो काही दिवसापूर्वी परभणी जिल्ह्यातून गावात आला होता. गावाकडून तो शहरामध्ये आला. शहरामध्ये आल्यानंतर त्याला काही सुचत नव्हतं, काय करावं काही कळत नव्हतं. काही दिवस त्याने मजुरी केली. मजुरी केल्यानंतर तो एका दुकानात कामाला लागला. दुकानात कामाला लागल्यानंतर त्याने काही ठिकाणी ऑब्झर्वेशन केलं. काही गोष्टी त्याच्या निदर्शनास आल्या आणि त्या गोष्टीपैकीच एक काम त्याने सुरू केलं जे कुणीच करत नव्हतं, जे करायला लोकांना माहिती तर एकतर नव्हतंच, पण त्याची डिमांड खूप जास्त होती. त्या कामाला त्यानं सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर तो जेव्हा परभणीला गेला तर त्यावेळेस त्याच्याकडे एक मोठी गाडी होती आणि चार दोन माणसं त्याच्या हाताखाली काम करत होती. आणि त्याचीच मुलाखत आज या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. त्याचा अनुभव काय आहे, पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणामध्ये कोणते असे ते गुपित कामं आहेत की जे केल्याने अगदी रंकाचा राजा होऊ शकतो, कमी शिकलेला अडाणी अशिक्षित माणूसही अब्जोधीश होऊ शकतो. चला तर मग सुरू करूयात हा व्हिडिओला. मंडळी, पुणे आणि मुंबई ही शहरं स्वप्नांची शहर आहे. इथे doctors, businessman, I T professional, राजकारणी लोक, मोठे मोठे सरकारी अधिकारी हे अगदी इलिगल मार्गाने करोडो रुपये कमवतात, हे तुम्हाला माहीत असेल. पण आज आपण वेगळ्या लोकांबद्दल बोलणार आहोत की ज्यांना एकतर शिक्षण नसतं किंवा त्यांच्याकडे आधी कुठलीच संपत्ती नसते, फक्त त्यांच्या मेहनतीवर आणि स्मार्ट डोक्यावर ते यशस्वी होतात. ही माणसं दिसायला अगदी साधीभोळी वाटतात, पण त्यांच्या कामाचं गुपित इतकं खास असतं की ते कोणाला सांगत नाही. पण ती अशी काही गुपित कामं करतात की त्याच्या माध्यमातून पुणे मुंबईसारख्या शहरात हे लोक करोडो रुपये कमवल्याशिवाय राहत नाही. तर चला उलगडूया एक रहस्य. पहिलं गुपित आहे, ते असा व्यवसाय करतात की ज्याला थोडंसं भांडवल लागतं, पण जो व्यवसाय कुणीच करत नाही, जे काम कुणीच करत नाही, पण त्याला थोडंसं भांडवल लागतं. पहिलं जे गुपित आहे ते म्हणजे रिअल इस्टेट किंवा रेंटल बिझनेसचा. पहा, पुण्यात मुंबईमध्ये I T industry आणि या उद्योगामुळे जे आहेत तर गगनाला भिडणाऱ्या ज्या अपार्टमेंट्स आहेत, बिल्डिंग आहेत, तर त्याची मागणी वाढली आहे. गावाकडून आले लोक काय करतात, जमिनी विकतात.
थोड्याशा भांडवलाने तर छोटी जमीन घेतात आणि त्यावर फ्लॅट बांधतात, मोठे मोठे घरं बांधतात आणि ह्या हे जे फ्लॅट आहेत किंवा जे घरं आहे तर हे भाडोत्री देतात, विद्यार्थ्यांना देतात, मग कम्प्युटर इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या लोकांना देतात आणि हे लोक महिन्याला लाखो कमवतात. आता उदाहरणार्थ पुण्यामध्ये हडपसर, खराडी, बाणेरसारख्या भागात एक दोन बी एच केचं जे भाडं आहे तर ते तीस ते पन्नास हजार रुपये आहे आणि हे दहा पंधरा फ्लॅट जर भाड्याने दिले तर पाच ते सात लाख रुपये सहजपणे कमवता येऊ शकतात असं आहे. आता तुम्ही म्हणाल हे भाड्याचे घरं बांधायला आम्हाला पैसे लागतील, पण इथून पुढचे चार असे गुपित कामं आहे की ज्याला एक रुपया लागत नाही पण कमाई लाखोंमध्ये आहे. तर आता एक असा व्यवसाय पाहूयात की ज्याच्यात भांडवल लागत नाही, फक्त मेहनत आणि डोकं लागतं. तर ते म्हणजे ते गुपित काम म्हणजे भाजीपाला व्यवसाय. होय, भाजी विकणं. आता तुम्ही म्हणाल यात काय कमाई आहे, पण थांबा, पुण्या मुंबईत विशेषतः बाजारपेठेत किंवा मोठ्या सोसायटीजवळ भाजी विकणारे अनेक लोक महिन्याला लाखो रुपये कमवतात. आम्ही स्वतःही पुणे मार्केट यार्ड अशा परिसरात अनेकदा पाहिले की लोक पहाटे लवकर उठतात, शेतकऱ्याकडून ताजी भाजी घेऊन येतात, ती स्वच्छ करून चांगल्या किमतीला विकतात. काही तर स्वतःच्या छोट्या गाड्या रिक्षामधून डिलिव्हरी सुरू केली आणि या व्यवसायात मार्जिन खूप आहे. दहा रुपये किलो घेतलेली भाजी तीस ते चाळीस रुपये किलोने सहज विकली जाते. म्हणजेच रोज शंभर ते दोनशे किलो जरी भाजी विकली तरी महिलांना लाखोची कमाई शक्य आहे. गुपित काय? मेहनत आणि मार्केटची ओळख, ग्राहकाशी चांगला संबंध. पुढचा व्यवसाय व्यवसाय किंवा पुढचं एक असं काम की ज्याच्यासाठी तुमच्याकडे कलागुण असणं आवश्यक आहे आणि ज्याच्या माध्यमातून तुम्ही दिवसाला पंधरा वीस हजार रुपये कमवले जाऊ शकतात, ते आहे सुतारकाम. पुणे आणि मुंबई नवीन अपार्टमेंट, ऑफिसेस, दुकानांना फर्निचरची गरज असते. चांगल्या सुतारांना इथे डिमांड आहे. अगदी साधा सुतार जो एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली काम करतो तोही महिन्याला पंधरा ते तीस हजार रुपये महिना कमवतो. पण जर तुम्ही स्वतःचं स्किल डेव्हलप केलं, चांगले कॉन्टॅक्ट बनवले, स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता. पुण्यात चांगल्या एका सुताराला एका प्रोजेक्टसाठी पाच ते सात हजार रुपये रोज मिळतात, म्हणजेच महिन्याला एक ते दीड लाख रुपये कमवता येऊ शकतात. तुम्ही स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू केला तर काही वर्षातच तुमचा टर्नओव्हर किंवा वर्षाची उलाढाल ही करोडोमध्ये जाऊ शकते. याचं गुपित काय? तर तुमच्याकडे असणारी कला आणि तुमची ओळख. त्यानंतरचा पुढचा व्यवसाय जो खास महिलांसाठी आहे, अडाणी असो अशिक्षित असो पण महिलाही लाखो रुपये कमवू शकतात, तो आहे बेबी सिटिंग किंवा लहान मुलांना सांभाळण्याचं काम. पुण्यासारख्या शहरात जिथे पती पत्नी दोघंही नोकरी करतात तिथे त्यांच्या लहान मुलांना सांभाळण्यासाठी कुणीतरी लागत असतं. एक सामान त्याला बेबी सिटर म्हणतात. या बेबी सिटरला महिन्याला वीस तीस हजार रुपये मिळतात. पण जर तुम्ही थोडे इंग्लिश शिकला, चांगल्या हाय प्रोफाईल कुटुंबाशी ओळखी वाढवल्या तर ही कमाई वाढत जाऊन महिन्याला एक दीड लाख रुपयापर्यंत जाऊ शकते. पुण्यामध्ये अशा अनेक महिला आहेत की ज्या गावाकडून आल्या, फारसं शिक्षण नाही, त्यांनी हा व्यवसाय इतका चांगला डेव्हलप केला की ते आज चांगल्या संपत्तीच्या मालक आहेत. गुपित काय? तर विश्वासार्हता आणि चांगलं कम्युनिकेशन. आणखी एक इंटरेस्टिंग व्यवसाय जो झाडांच्या संदर्भात आहे, पुण्यामध्ये मुंबईमध्ये प्रचंड याची मागणी आहे, तो म्हणजे झाडाच्या नर्सरीचा. पुण्याच्या आजूबाजूला, मुंबईच्या आजूबाजूला, विशेषतः अगदी थोड्याशा खेडेगावाच्या भागामध्ये जे शहराला चिटकून आहे अशा ठिकाणी लोकांनी छोट्या नर्सरीपासून सुरुवात केली आणि आता त्यांचा महिन्यांचा नफा करोडो रुपयापर्यंत गेला. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने दहा पंधरा हजार रुपये गुंतून जर एखादी नर्सरी सुरू केली, त्याने रोपं, फुलझाडं, सजावटीची झाडं विकायला सुरुवात केली. आज त्याचा व्यवसाय इतका वाढला की तो पुणे मुंबईच्या सोसायटीज, हॉटेल्सला झाडं पुरवतो. गुपित काय? पर्यावरणाची वाढती जागरूकता आणि स्मार्ट नेटवर्किंग. त्यानंतर असा एक व्यवसाय जो गावाकडे साधा वाटतो, पण शहरामध्ये तो लाखोची कमाई करून देतो, ते म्हणजे पानटपरी. पुण्यात, मुंबईला रस्त्याच्या कडेला अनेक पानटपऱ्या तुम्ही पाहिल्या असेल. या छोट्या दुकानामधून लोक दोन तीन लाख रुपये सहज कमवतात. एका युपीच्या व्यक्तीला विचारलं तर तो वीस वर्षापासून पुण्यात पानटपरी चालवतो. त्या व्यवसायातून त्याने इतके पैसा कमवला की ज्याने त्याचं स्वतःचं अपार्टमेंट बांधलं आणि तो आता विमानानं प्रवास करतोय. गुपित काय? चांगली जागा, ग्राहकाशी मैत्री आणि डोक्याची वापर. आता एक जॉब असा आहे की जो ऐकून तुम्ही थक्क व्हाल आणि तुम्ही म्हणाल की अशा कामाला कोणी पैसे देईल की नाही, तर तो आहे डॉग वॉकिंग. होय, मोठ्या शहरात श्रीमंत लोकांच्या कुत्र्यांना सकाळ संध्याकाळ फिरवायला नेणं हा एक मोठा व्यवसाय आहे. सामान्य डॉग वॉकरला महिन्याला वीस ते पंचवीस हजार रुपये मिळतात. जर तुम्ही हाय प्रोफाईल क्लायंट मिळवले तर ही कमाई महिन्याला एक ते दीड लाख रुपये महिन्यापर्यंत जाऊ शकते. पुणे आणि मुंबईत असे अनेक तरुण आहेत ज्यांनी हा व्यवसाय निवडला. आता ते स्वतःच्या मेहनतीवर लाखोंची कमाई करतात. गुपित काय? व्यवस विश्वास आणि प्रोफेशनल वर्तन. आणखी एक अनोखा व्यवसाय, साडी नेसवणं शिकवणं. पुणे मुंबईत साडी नेसवण्याचे क्लासेस सुरू आहेत, खूप लोकप्रिय आहेत. सामान्यतः अशा जॉबमधून वीस ते तीस हजार रुपये महिन्याला मिळतात. तुम्ही जर सेलिब्रिटी किंवा हाय प्रोफाईल लोकांसाठी काम केलं तर एका क्लायंटला साडी नेसवण्याचे तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये कदाचित मिळू शकतात. काही नाही तर मॉडेलिंग, शूटिंगसाठी साडी नेसवण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आणि लाखोमध्ये कमाई केली. गुपित स्किल आणि हाय प्रोफाईल नेटवर्क. आता शेवटचं सर्वात धक्कादायक गुपित म्हणजे आर्ट स्कूलमधील मॉडेलिंग. पुणे मुंबई जे जे स्कूल ऑफ आर्ट ठिकाणी चित्रकला शिकवणाऱ्या विद्यार्थ्यांना मॉडेल्सची गरज असते. या मॉडेल्सला फक्त बसायचं असतं, विद्यार्थी त्यांचं चित्र काढतात. एका सेटिंगसाठी दीड ते दोन हजार रुपये मिळतात, पण हाय प्रोफाईल मॉडेल्स एका सेटिंगसाठी पन्नास हजार रुपये कमवतात. हा असा जॉब आहे की ज्याबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे, पण याच्यातूनही कमाई शक्य आहे. गुपित काय? योग्य ठिकाणी योग्य वेळी असणं. ही काही गुपित कामं जी पुणे मुंबईसारख्या शहरात अशिक्षित किंवा कमी शिक्षित लोकांना करोडपती बनवतात. या सगळ्याच व्यवसायाचं एकच गुपित, मेहनत, स्मार्ट डोकं, योग्य नेटवर्किंग. जर तुम्ही या छोट्या स्किलला डेव्हलप केलं, योग्य लोकांशी ओळखी वाढवल्या, तर तुम्ही या शहरांमध्ये मोठं यश मिळवू शकता. तुम्हाला अशा कोणत्या स्किल्स आणि जॉब्सबद्दल माहिती आहे ज्या दिसायला साध्या वाटतात पण त्याचा बिझनेस मोठा लपलाय? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.